हाय मित्रांनो, नमस्कार. मी रोहित साळवे, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत करतो. मित्रांनो, दोन तीन दिवस झाले मी माझ्या ताईच्या इकडे गेलो होतो संभाजीनगरला. तर तिकडं ताईच्या इथं गेलो होतो मी. तर ताईने तिकडं बनवलं ते चिकन कंटक्की. चला मग मित्रांनो, मी शूट करून घेतलं होतं, ते दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला मग आता आणि व्हिडिओ पूर्ण बघा यार. हे बघा, आपलं हे एक किलो चिकन आहे, स्वच्छ धुवून ते घेतलं आपण. आता स्पेशल कोल्हापुरी कंटकी मसाला आणलेला आहे बघा आपण. लसण आणि अद्रकची पेस्ट बनवायची आपल्याला आता. त्यासाठी आता ताई अद्रकचे छोटे छोटे तुकडे करून घेते. मिक्सरमधून आता काढून घेऊ आपण हे. हे बघा, काढून घेतलं आपण आता पेस्ट. हे बघा, मिरची पावडर घेतलं आणि प्रवीण मसाला घेतला. आता रवा घेतला थोडा. मीठ टाकलं. आता आपण काढलेले पेस्ट टाकली आता चिकनमध्ये. मिरची पावडर आणि प्रवीण मसाला टाकला आता आणि रवा पण टाकला. हे बघा, आता कंटकी मसाला टाकला. आता मस्त मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
अर्धा तास असंच ठेवून देऊ मित्रांनो आपण. आता त्याच्यामधले मसाले पूर्ण असं जिरले पाहिजे चिकनमध्ये. अर्धा तास झालेला आहे आपला. आता आपल्याला कंटक्की तळून घ्यायची चांगली मस्त. या तेल टाकलं, आता तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे आता ताई टाकते पीस. या मित्रांनो मस्त फ्राय होते आपले कंटक्की, मस्त वास तो येते एकदम छान, हॉटेलसारखंच आपण बाहेर खातो तसंच.
हे बघा मित्रांनो, आपले कंटक्की झालेले मस्त तयार, पूर्ण हॉटेलसारखी ते छान दिसते बघा. मित्रांनो, तुम्ही पण घरी बनवून बघा आपल्या मस्त हॉटेलसारखी. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.